हिवाळा आला ना की आपल्याला सगळ्यांनाच गरमागरम खायची तर इच्छा होतेच, पण आपण जेव्हा संध्याकाळी स्वयंपाक करतो तर तेव्हा स्वयंपाक करायची अजिबात इच्छा होत नाही. असं वाटतं की अगदी झटपट तयार करावं आणि किचनमधून बाहेर निघावं आणि जेवल्यानंतरसुद्धा भांडे घासायची तर त्याहून अजिबात इच्छा होत नाही. चला तर मग आज अगदी झटपट असे वरणफळ आणि सगळेजण आवडीने खातील अशा प्रकारचे आज आपण वरणफळ बनवणार आहोत. चला तर मग छान अशा रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी ना एक छोटी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. तुम्हाला जसं वरणफळ पातळ किंवा घट्टसर हवं असेल त्यानुसार तुम्ही व डाळची जी आहे तर ती कमी किंवा जास्त करू शकता. तर आता ही डाळ आपल्याला दोन ते तीन पाण्यांनी व्यवस्थित छान स्वच्छ धुवून घ्यायची आहे. दोन ते तीन पाण्यांनी या ठिकाणी मी डाळ व्यवस्थित छान अशी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर आता यामध्ये आपल्याला अगदी म्हणजे छान डाळ वगैरे बुडली जाईल किंवा तीन ते चार शिट्ट्या होतील एवढं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तर इथे मी जवळपास दोन ग्लास पाणी यामध्ये घातलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये एक मीडियम साईजचा टोमॅटो छान असा बारीक कट करून त्यामध्ये टाकायचा आहे. यापेक्षा जरी तुम्ही मोठा कट केला तरीसुद्धा चालेल, तर मी मीडियम असा थोडासा कट केलेला आहे. आणि त्यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद टाकून घ्यायची आहे आणि सोबतच त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं, म्हणजेच डाळ छान अशी शिजते. तर आता इथे आपल्याला झाकण लावून जवळपास कुकरच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. तुमची डाळ कितीमध्ये शिजते, तीन ते चार शिट्ट्या तेवढ्या करून घ्यायच्या. आता कुकरसुद्धा छान थंड झाला आहे. मी तीन शिट्ट्या करून कुकर थंड करून घेतला. आता इथे तुम्ही बघू शकता आपली डाळ जी आहे तर ती खूप छान अशी शिजलेली आहे. तर एक विस्करच्या मदतीने मी आता डाळ जी आहे तर ती छान अशी बारीक म्हणजेच पातळसर होईल अशी करून घेते. म्हणजेच वरण जे आहे तर ते छान तयार होतं आणि डाळ डाळ अशी खाण्यासाठी लागत नाही. एक एक मिळून सगळी डाळ आपल्याला छान असं वरण तयार होतं. तर तुमच्याकडे रवी वगैरे असेल लाकडाची तर त्यानेसुद्धा तुम्ही अशा प्रकारे छान अशी डाळ जी आहे तर ती एक प्रकारे लोणवून घेऊ शकतात. तर डाळ लोणवण्यासाठी अजिबात असा वेळ लागत नाही, फक्त एक ते दोन मिनिट डाळ लोणवण्यासाठी लागतात. तर आता आपण जी डाळ लोणवून घेतली होती तर ती एका अशा भांड्यामध्ये मी काढून घेते आणि त्याच कुकरमध्ये आपण जे वरणफळ आहे तर ते बनवणार आहोत. म्हणजेच भांडेसुद्धा आपले कमी भरतात, परत परत कढई किंवा पातेला आपल्याला करायची गरज पडत नाही. तर इथं मी एक मीडियम साईजचा कांदा छान असा बारीक कट करून घेतला आहे. दोन ते तीन कढीपत्त्याची पानं आणि आलं लसूण मी न ठेचता मी खिसणीच्या मदतीने ते खिसून घेतलं आणि खूप सारी अशी कोथिंबीरसुद्धा घेतलेली आहे. तर आता तेच कुकर मी गॅसवरती ठेवलं आहे आणि आता त्यामध्ये आपण दोन पळ्या तेल टाकून घेणार आहोत. याला खूप जास्त असं तेलाची वगैरे अजिबात गरज पडत नाही. अगदी तुम्ही एक ते दीड पळी जरी त्यामध्ये तेल टाकलं तरीसुद्धा चालेल. तेल छान गरम झालं की त्यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी मोहरी छान फुलू द्यायची आणि त्यानंतर मग लगेचच अर्धा चमचा जिरं त्यामध्ये टाकायचं. जर तुमच्याकडे हिंग असेल तर तुम्ही यामध्ये पाव चमचा हिंगसुद्धा त्यामध्ये टाकू शकता, म्हणजे जी चव आहे तर ती खूप छान अशी येते. त्यानंतर जिरं मोहरी छान फुलली की त्यानंतर तुम्हाला जर आवडत असतील तर तुम्ही यामध्ये खूप सारे शेंगदाणे असे टाकू शकतात. जर तुम्हाला आवडत नसतील तर तुम्ही स्किप केले तरीसुद्धा चालेल.
शेंगदाणे दोन ते तीन मिनिट तेलामध्ये छान असे फ्राय होऊ द्यायचे. दोन ते तीन मिनिटानंतर शेंगदाणे फ्राय झाले की आपण जो कढीपत्त्याचे दोन ते तीन पानं घेतले होते तर ते त्यामध्ये टाकायचे आणि त्यानंतर कांदा जो कट करून घेतलेला होता तर तो त्यामध्ये टाकायचा. शक्यतो कांदा जो आहे तर तो व्यवस्थित छान असा बारीक करायचा, म्हणजेच काय होतं की वरणामध्ये असं खाताना वगैरे तो अजिबात लागत नाही. तर कांदा दोन ते तीन मिनिट छान असा फ्राय करून घ्यायचा, थोडासा गुलाबीसर कलर आला. त्यानंतर आपण जे आलं लसूण खिसणीवर खिसून घेतलेलं होतं तर ते त्यामध्ये टाकून द्यायचं. म्हणजेच आले लसूणचा जो कच्चेपणा आहे तर तो सुद्धा जेव्हा कांदा भाजला जाईल तर त्यामध्ये संपूर्ण निघून जाईल. तर आता आलं लसूण आणि कांद्याचा जो कच्चेपणा आहे तो निघेपर्यंत आपण इकडे कणिकसुद्धा मळून घेणार आहोत. तर इथं मी दोन वाट्या पा पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाव चमचा मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि आता आपण ज्या प्रकारे पुरीसाठी वगैरे पीठ मळतो अगदी तशाच प्रकारे या ठिकाणी आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. खूप जास्त जर तुम्ही मऊसूत कणिक भिजवली तर काय होतं की मग ते एकमेकांना जे वरणफळ आहे तर ते चिटकतात आणि मग ते खाण्यासाठी अजिबात बरोबर वाटत नाही. त्यामुळे थोडीशी कणिक भिजवताना द घट्टसर भिजवा, म्हणजेच लाटायलासुद्धा सोपं जातं आणि चिटकत वगैरे नाही ज्यावेळेस आपण वरणफळमध्ये ते सोडतो. तर अशा प्रकारची कणिक जी आहे तर ती आपल्याला हवी आहे. आणि खूप जास्त असं अजिबात चोळत वगैरे बसायची गरज नाही, अगदी सिंपल अशी आपण झटपट तयार करतोय. कांदा आणि लसूणचा कच्चेपणा निघेपर्यंत या ठिकाणी आपला कणिकसुद्धा मळून झालेली आहे. तर आता आपल्याला यामध्ये टाकायचं आहे सुके मसाले, म्हणजेच लाल मिरची पावडर. तर तुम्ही कुठलाही घरगुती मसाला यामध्ये टाकू शकता जो तुम्ही वर्षभरासाठी वापरतात तो. तर या ठिकाणी मी दोन चमचे लाल तिखट टाकलं, यामध्ये सगळे गरम मसाला वगैरे आहे. जर तुम्ही या ठिकाणी लाल तिखट फक्त वापरत असाल तर शेवटी म्हणजे ज्यावेळेस तुम्ही गॅस बंद कराल तर त्यावेळेस तुम्ही त्यामध्ये अगदी पाव चमचा गरम मसाला टाका, म्हणजेच टेस्ट खूप छान येते. लाल मसाला टाकल्यानंतर अगदी एकच मिनटं परतून घ्यायचं आणि लगेचच त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, नाहीतर मग काय होतं तिखट वगैरे जळून जातं. एक दोन मिनटानंतर लगेचच जे आपण वरण लोणवून घेतलं होतं तर ते यामध्ये टाकून घ्यायचं. तर आता ह्या स्टेजला तुम्हाला वरण किती घट्टसर किंवा पातळ हवं आहे त्यानुसार तुम्ही पाण्याचं जे प्रमाण आहे तर ते कमी किंवा जास्त करू शकतात. पण ज्या वेळेस आपण त्यामध्ये पोळीचे जे टाकतो तर व फळं वरणफळमध्ये तर त्यावेळेस काय होतं की त्याला थोडासा दाटसरपणा येतो, म्हणून वरणाची जी कन्सिस्टन्सी आहे तर ती थोडीशी पातळच ठेवा. आता ज्या प्रकारे आपण चपाती वगैरे लाटतो अगदी सेम प्रोसेसने आपल्याला चपाती लाटायची, पण तेल वगैरे लावण्याची अजिबात गरज नाही, डायरेक्टलीसुद्धा आपण लाटलं तरीसुद्धा चालेल. तर आता इथं ना दोन तीन प्रकारे वरणफळ बनवतात, तर कोणी कोणी असे रोल रोल करून बनवतात किंवा मग तसंसुद्धा बनवतात. तर आता मी इथे एक मोठी चपाती लाटून घेते. अगदी कशीही लाटली तुम्ही तरीसुद्धा चालेल, अजिबात काही नाही की गोलच आले पाहिजे. अगदी जर तुम्ही किचन प्लॅटफॉर्मवरती लाटत असाल चपाती तर तुम्ही डायरेक्टली एकाच वेळेस पूर्ण लाटली तरीसुद्धा चालेल. तर इथं मी ना एक मीडियम साईजचा गोळा घेतला आणि त्यांच्याने पूर्ण पोळपाट भरून मी चपाती जी आहे तर ती लाटून घेते. तर या ठिकाणी आता चपाती लाटून झाली. तर आता या ठिकाणी आपण कट करणार आहोत. तर तुम्हाला ज्या प्रकारे कट करायचे असतील, अगदी स्क्वेअरमध्ये वगैरे कसे कट करायचे असतील त्या प्रकारे तुम्ही कट करू शकतात, तसं काही नाही. तर मी ते अशा प्रकारे जे आहे तर ते कट करून घेते, म्हणजे स्क्वेअरमध्येच मी हे कट करून घेत आहे. जोपर्यंत आपली पहिली चपाती कट करून वगैरे झाली तोपर्यंत बघू शकते ते वरणाला थोडीशी उकळीसुद्धा आली. वरणाला उकळी आल्यानंतरच त्यामध्ये जे आपण लाटून घेतलेलं आहे तर ते टाकायचं, नाही तर काय होतं की मग खाली चिटकून बसतं किंवा एकमेकांना चिट चिटकतात आणि लगेचच जसं जसं लाटणं होईल तसं तसं त्यामध्ये टाकायचं, म्हणजेच ते एकमेकांना चिपकत वगैरे नाही. आणि असं एक एक करूनच त्यामध्ये घालायचं, म्हणजेच कुठले कुठेही अजिबात सगळ्या साईडने किंवा सगळे जे वरणफळ आहेत तर ते छान असे शिजतात. तर आता ना मी सेम प्रोसेसने सगळे वरणफळसुद्धा लाटून त्यामध्ये टाकून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर मी या ठिकाणी तीन चपात्या लाटून घेतल्या आणि त्यानंतर एक एक करूनच त्यामध्ये जे कट करून घेतलेलं आहे तर ते सुद्धा त्यामध्ये टाकून घेतलं. आता आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा टाकून घ्यायचं आहे. तर आता हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स केल्यानंतर आपल्याला जवळपास याला सात ते आठ मिनिट उकळी काढायची आहे, म्हणजे सगळं छान असं शिजेल आणि अजिबात कुठेही असं कणिक कणिक वगैरे लागत नाही, छान असं सगळं शिजलं जातं. त्यामुळे एक दोन ते तीन मिनिटांनंतर व्यवस्थित हे सगळं खालीवरती म्हणजेच मिक्स करून घ्यायचं. तर ह्या स्टेजला तुम्ही जर वरणफळमध्ये तिखटाचा वापर केला असेल तर तुम्ही अगदी पाव चमचा किंवा अर्धा चमचा यामध्ये या स्टेजला गरम मसाला घाला, म्हणजेच त्याची खूप छान अशी टेस्ट येईल. तर या ठिकाणी आता आपण ना चेक करून बघूयात की अगदी परफेक्ट वगैरे शिजले आहेत की नाही, का कुठे कट कच्चे वगैरे राहिले आहेत. असं कट करून बघितल्यानंतर आपल्याला बरोबर समजतं की कच्चं वगैरे राहिलेलं नाही आहे. तर आता आपण गॅसची जी फ्लेम आहे तर ती बंद करूयात. आणि त्यामध्ये आपल्याला टाकायची आहे भरपूर अशी कोथिंबीर, कारण हिवाळ्यामध्ये कोथिंबीर खूप जास्त प्रमाणात स्वस्तसुद्धा मिळते आणि मोठीच्या मोठी गड्डीसुद्धा मिळते, त्यामुळे भरपूर अशी कोथिंबीर यामध्ये टाकायची, म्हणजेच खूप छान अशी टेस्टसुद्धा लागते. तर या ठिकाणी तयार आहे मस्त असं आपलं वरणफळ. थंडीच्या दिवसामध्ये वरणफळांवरती जर तूप घेतलं तर त्याची आणखीनच खूप छान अशी टेस्ट लागते. आणि त्यासोबतच मी ना पेरूची चटणीसुद्धा घेतली, त्याची रेसिपी मी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती शेअर केलेली आहे, तुम्ही जर बघितली नसेल तर नक्की एकदा चेकआउट करा. चला तर मग मंडळींनो, तुम्हाला अगदी झटपट अशी तयार होणारी आणि सगळेजण आवडीने खातील अशी वरणफळची रेसिपी कशी वाटली हे मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.